मच्छी.
मच्छी काय खायची? फिश.
काय पण, पण आज मच्छीचाच बाप.
फिश मध्ये साप पण येतो, साप पाण्यातला. दिवड, दिवड खायचंय का तुला सांग. अब कसं ए थांबायचंय तुम्हाला इथे?
नाही. हॅलो.
सो गाईज, आत्ता आम्ही संध्याकाळी 7:30 वाजता ताम्हिणी घाटातून पुणेकडे चाललोय आणि ताम्हिणी घाटातलं हे समोर जे तुम्हाला धुकं दिसतंय ना, ते बघा धुकं. संध्याकाळी 7:30 वाजता एवढं धुकं आहे. समोर डबल इंडिकेटर लावूनच जायला लागतंय गाडी. <laughs> मलाचे माझे भेटतात. आपण काय काय ऑर्डर केले सांग पटापट. <laughs> भूक कशाला पाहिजे तुला? Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो आता आपला गावाकडून पुण्याला जायचा टायमिंग झाला आहे आणि आम्ही आता निघतोय पुण्याला जायला. आणि खूप थकलो आहे 2 दिवस भात लावून लावून अक्षरशः, म्हणजे बॉडी एवढी पेन होती आहे ना की आता गाडी चालवायला पण कंटाळा आला आहे. पण नो ऑप्शन, जावं तर लागणारच आहे. उद्यापासून वर्किंग आहे. आज सिक लीव टाकली होती. सो आता आम्ही निघतोय पुण्याला. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो चलो let's go.
हे आणि ती.
आणि ती काय नावाची पाटी घेत आहे सर्वे कदम.
हा, ही बोचकी. हा, हे पीठ कसलं आहे? पीठ तो नाही ना घ्यायचा?
पीठ गव्हाचं आहे, आहे आपल्याकडे 5 किलो आटा.
बंद नको ना करू.
तू कुठे जातेस का? हिला पण घे पुण्याला. रोजी चल.
थांब बाबू, पळू नकोस.
आला आता ताकद आली हा, बीड करायची ताकद.
चला.
झालं बसला. आता ही पिशवी राहिली ना फक्त,
जाईल का मागे?
ती अशीच इथे लाव, हिच्यावर ठेव, इथे इथे बाजूला ठेव असं, ती काय टेकून राहील. झालं ना?
ही ठेवू मागे?
काय? हां ठेव, आडवी ठेव असं. ए चला.
हो, एक कोंबडा नेतोय. तिथं अंडी पाहिजेत ना, मग कोंबड्यांनी दिल्यानंतर. काय राहिलं असेल तर पाठवून दे. हो हो हो.
काय पाहिजे ते?
आता 2 दिवस चांगला होता आणि आता राजा जाताना परत आजारी पडतोय.
ST आली आपली नांदिवली.
ए, रूमची चावी घेतली दादा?
तेरा फितूर जब से.
ओ माही नाही अजून.
सांगते ना सरांना.
दरवाजा लावा. सो काही आत्ता आम्ही आलो आहे आमच्या आत्याच्या गावी. आत्याला भेटून जाऊया म्हटलं. आत्याचा भात लावायचं राहिलं आहे अजून, कारण की पाणीच नाही आहे बघा, पाणीच नाही, पाऊसच कमी आहे इकडे.
लॉक केला,
सो भात बाकी आहे अजून.
लॉक केलात ना? लॉक केलात का?
लॉक केलंस का?
गाईज मी एकदम असा काळा कुळकुळीत झाला आहे 3 दिवसात, कारण की एवढा उन्हात दिवसभर तो भात लावून म्हणजे पाण्याचं इकडनं तिकडनं जुगाड करून तुम्ही बघितलं असाल, पण ते ऊन एवढं कडाक्याचं होतं ना, माझी टॅनिंग एवढी झाली की पूर्ण स्किन आहे बघा, बघायचे लगेच डिफरन्स कळेल, ब्लॅक अँड व्हाईट.
खंडी खंडीचे दोन चोंडे आहेत.
आता राहिलाय किती?
हा.
बाई तुझाच राहिलाय फक्त.
काय म्हणून आली कधी काय भात लावाय आली हो का?
शर्ट नवीन घातलास.
मग आता काय पावसाचं हवा ना.
आम्ही लावलो, आम्ही सोपवलं.
हे ते काय ते हे आता काढून लावायचं आहे.
3 दिवस 2-3 दिवसाचा राहिला फक्त. हा पाऊसच नाही तो. काल नशीब सरी आला थोडासा, 2 सरी, म्हणून पाणी भेटला आम्हाला.
त्यात पाणी आहे. संपवलं.
मापद्यांचं संपवलं, आपला संपवलं, आता फक्त चंदाताईचा राहिला आहे.
किती आहे?
आत्या.
या या या, आम्ही केव्हाची वाट बघतोय तुमची. आम्हाला कळलं तुम्ही
आम्ही आता जात होतो, हा म्हटलं तर वरनं जाऊन येऊ, खालीच असते. पुण्याला निघतोय.
अरे बाबू कसा आहेस?
साहिल म्हटलं मी आता इकडेच राहतो गावाला, भात लावाय त्याला मजा येते.
मी बाबू सोबतच येतो. मग तू किती दिवस सुट्टी आणलीस? 4 तारखेपर्यंत. आता
चल गेलो आत्या. राजकदम खाली मुंडी घालून चाय पितोय. वा वा वा. मला तर नाही एक सीप बघू दे कसे झाले.
गरगरतोय.
सर दर्द,
काय झालंय?
सर दर्द, हेड चेक,
सरदर दिलदर.
सर दर्द झालाय आणि दिल दर्द.
हेडचेक झालाय, हेडचेक.
head check.
हो हो, गरमागरम वडापाव. ए माझे ते नको.
टेस्ट फक्त बघतोय आम्ही, टेस्ट. थोडी.
ए मी नाही देणार अजिबात. ए तुमचं तुम्ही घेऊन जा ना,
चांगला आहे.
मी या टेबलला बसतो, तुम्ही तोपर्यंत.
मला मंचुरियनची चव लागली आता.
मंचुरियन तुझ्या तोंडाला आता मंचुरियन लागलंय.
चायनीज भेळ, चायनीज भेळ.
चायनीज भेळ.
हे हे राजभाऊ काय कुठनं गाडीतनं काय काढलंय?
बटाट्याचा उपयोग
मंचुरियन.
काय माहिती काय खाल्लंय.
मंचुरियन.
क्लोजअप नका घेऊ, दात दिसतात माझे. आणि अभी अभी वडापाव नाही
तो गाईज, आम्ही आता अजून पण खेड्यातच आहे. 1 वाजता निघाले. 3 तास आमचे ते मॅरेज सर्टिफिकेटची प्रोसेस करण्यात गेलं. ते तहसीलदार अँड ऑल ती सगळी प्रोसेस करण्यामध्ये वेळ गेला. आता जस्ट वडापाव खाल्ला आणि आता आम्ही निघतोय सीधा पुण्याच्या दिशेने. आम्हाला पोचायला 9-10 वाजणारच आहेत, कारण की लेट झालंच आहे सालाबादप्रमाणे मॅडममुळे, बाकी कोणामुळे नाही.
आम्ही आता फक्त ब्रेक घेणार आहे पोलादपूरला.
पोलादपूरला चायनीज भेळ खायची.
कशासाठी?
चायनीज भेळ.
काहीच पाऊस बघा ना किती खोटा असेल. जेव्हा पाहिजे होता तेव्हा पडला नाही आणि आता नको तेव्हा असा सडसडवून लागतो. येताना पण तसंच झालं, येताना पण फुल जोरात पाऊस लागला आणि गावी भात लावायच्या टायमिंगला पाऊसच गायब. कदाचित मॅडमचा पायगुण मला दिसतोय.
काय बॅटरी बिटरी त्याची. हो. स्टार्ट.
मेरे सोनिया सोनिया वे ओ माई नैनू. राजा, पोलादपूर आलं. गाडी खालना घेऊ की वरनं? काय खायचंय तुला?
चायनीज
चायनीज भेळ.
चायनीज भेळ. तोंडाची पट्टी बघ कशी हलते. मॅडम लगेच बघताय.
पट्टी.
कुठे?
होय?
अरे, कुठे आहे तुझं चायनीज वाला?
बंद आहे.
बघून या ना.
आवडा.
अरे, बघून तरी उतरल्यावर कळेल तुला. इथून कळणार नाही.
आधी चट लावून दिली.
Mood off. काय झाला?
बंद आहे.
बंद आहे? मग आता चला ग घरी. सांगत होतो तिथे वडापाव खावा, तर नाही, आम्हाला चायनीज भेळ खायची आहे.
वडापाव खाल्ले असते. नाही जाता आता बघू आपण.
दीदी, भजी आणू तुला भजी?
हा, भजी नको, भजी ए नको. ह्याला गेला, ऐकणारच नाही पोरगा. वाव, तोंड बघा राजच.
त्यानं का नको सांगितलं माहितीये? कारण की त्याने दोन वडापाव आत्ताच खाल्ले, त्याची त्याची झिरली नाही.
ए नाही, तसं नाही, आपण तिकडे जाऊन खाऊ पुढे. चल मानगाव मध्ये भेटेल ना.
पुढे चायनीज
मानगावला चायनीज भेळ मिळणार नाही असं कसं होईल?
मानगाला फालतू आहे.
नाही नाही, भारी आहे, मी दाखवतो तुला, चल.
एसी बंद कर मान. मग तुम्ही खाऊ नका, तुम्ही वडा.
काय खायचं काय पण?
मच्छीचाच पदार्थ आज काय?
मगरीचा प्रकार.
मच्छी.
मच्छी.
फिश.
काय खायचं? फिश.
काय पण, पण आज मच्छीचाच
फिश मध्ये साप पण येतो, साप पाण्यातला.
मच्छीचा.
दिवड. दिवड खायचंय काय तुला सांग.
तो वहिनी ना द्या, तो शाकाहारी आहे.
<laughs>
तुला माहित नाही वहिनीने काल काय केलं, सांगते नंतर.
काय सुतेरी?
नाही, नंतर सांगते.
नाही.
बेडूक.
नाही.
ओ मेरी जा, ओ मेरी जा, मन को मजनू बना कर जल्दी का जल्दी प्यार की पुंगी बजा कर, का जल्दी प्यार की पुंगी बजा कर. टाणाणाणाणाणांग, टाणाणाणाणांग.
तुला लायसन आणलंय की नाही?
आम्ही नाही याच्या गाडीत, आम्ही चाललो.
आम्ही नाही.
काय करताय मॅडम?
हा व्हिडिओ ब्लॉगिंग आहे, युट्यूब चॅनल आहे माझं, ब्लॉगिंग करतो मी डेली.
व्हिडिओ काय करताय? लायसन इन्शुरन्स
नंबरला दिसत नाही काय?
काय दाखवा? पीयूसी बीयूसी काढलीस ना?
आहे सगळं आहे.
वन पीस पण घ्यायचं.
सो गाईज फायनली आम्ही माणगावमध्ये पोहोचलोय आणि राज आणि दिदी शोधतायत मंचुरियनच्या गाडा.
काय काय घेईल?
त्यांना मंचुरियन खायची इच्छा झाली. खेडपासून मंचुरियन मंचुरियन करत आलेत, पण त्यांना काय मंचुरियन अजून मिळाले नाहीत.
छत्री पण आहे चांगली.
चायनीज भेळ खायची होती, मंचुरियन नाही, पण ते मंचुरियनवाल्याकडेच मिळेल. बघूया आता माणगावमध्ये मिळते काय.
माणूस जेवती.
सकाळपासून ती नुसती खातीये, आता परत काय खायला लागलीस?
आता भाकरवडी,
चायनीज भेळ काय भेटली नाही.
त्याच्यामुळेच भाकरवडी आहे राजामुळं.
हो उठा, चायनीज वेळ आली.
वहिनी फेसतायत तुझी बघ राजा. इसका <laughs>
घरात जाऊ दे, वाड्या येतो मी. अहो मी असं झोपलोय, तुम्हाला वाटत असेल तर मला एसी जमत नाही, त्यामुळे मी जरा
एसी जमत नाही की एसीला तू जमत नाहीस?
XYZ समजून घ्या,
XYZ नाही.
म्हणून मी असा पडलो.
कसा पडलायस?
पडलात नाही तुम्ही, बसलायत.
आणि खूप मी आजारी आहे, मला थोडीशी कणकण आहे.
कणक कणक.
कन्फर्म
कणकण तुझी कणकण उद्या सर गेल्यावर काढतील तुझी कणकण.
ह्या गपचूप गपचूप खातायत.
नाही देते मी तुम्हाला, बघते आधी टेस्ट करून. तो नाही ऐकणार.
हो काय पॉइंटला मॅडमनी कॅमेरा ऑन केलाय. धबधबे बघा, झूम करून दाखवा आपल्या गाईज लोकांना. हा बघा इकडे डाव्या साईडला वरती लपून बसला एक धबधबा. थांबा येईल बघा.
एक
वाव, ST पण आली.
वहिनी उभा शॉट घेते.
व्ह्यू बघ एक नंबर.
उभा शॉट घेतला असतात तर.
बघ दुसरी ST आली.
थांबा ना दोघं.
मला पुढे बघू दे, नाहीतर या बद्दल थांबायचे. भिजायचे तुम्हाला?
नाही,
अहो भिजा हो. बघा लोक भिजतायत किती ते
आम्ही भिजून आलोय.
भिजून आले. भात लावून आम्ही वैतागलोय. त्या भिजायचा आनंद सध्या आम्हाला नाही घ्यायचा आहे. अब कसे ए थांबायचंय तुम्हाला इथे?
नाही.
व्ह्यू बघ काय आलाय ते बघ, फॉग बघ कसे चाललेत, एक नंबर.
Video podcast.
clouds बघ सगळे gather कसे झालेत, cloud gathering.
Get back to your favorite albums or focus on the music with the brand new dark mode that hides the visuals.
Keeps you in the moment. Tap the banner to
Hello.
So guys, आत्ता आम्ही संध्याकाळी 7:30 वाजता ताम्हिणी घाटातून पुणेकडे चाललोय आणि ताम्हिणी घाटातलं हे समोर जे तुम्हाला धुकं दिसतंय ना, ते बघा धुकं. संध्याकाळी 7:30 वाजता एवढं धुकं आहे. समोर डबल इंडिकेटर लावूनच जायला लागतंय गाडीला. समोरची गाडी पण आल्यावर दिसत नाही समोरून, एवढं धुकं आहे संध्याकाळी 7:30 वाजता. <laughs> ए, ह्या हॉटेलला जावे, आमंत्रण फिश आहे बघा.
कुठे किती वेळ आली?
मामाच्या तिथे मोरवाडीत. राज, हे मच्छी
हे बघा यांची झोप बघा.
आलो की पिलो की देतोय.
चांगली झोप झाली हा.
डोळे बघ त्याचे.
सो गाईज, राजला आमच्या खायची होती मच्छी आणि फायनली आम्हाला जाता जाताच हॉटेल भेटले, sea food special. Sorry, माझी जीभ थोडीशी वळत नाही,
वळवळली वळवळली.
झाले.
वळवळते माशासाठी.
ग्राइंडरने घास.
<laughs> कशाने घास?
ग्राइंडर.
ग्राइंडर.
चला मग आता.
चला, तुझ्या बांगड्याच्या काट्यानाशी घासतो तुझी जीभ. राज कदम, गाडी इथेच लावूया का आपण?
आपल्याला तिकडे खायचं तर इथं कसं लावायची फुकटची. चल रिवर्स मार, रिवर्स मार.
त्याच्या हॉटेलच्या समोरच लागली पाहिजे.
तो वाट बघतो येते काय माझ्या गाडी, तो राजयोगवाला
राजयोग नाही तर राजयोग आहे.
राजयोग आहे
मध्ये तो गेलाय हो, समजून जा. तुम्ही पण माझी इज्जत काढायला लागली.
दादा थांब जरा.
सी फूड. राज उतरा, चला. खरे तुम्ही मच्छीच खायची स्पेशल?
पैसे नाही, वली नाही खाणार.
चिकन नाही चालणार? चिकन
राजा, हे बघ, राईट साइड पण बघ. हा फक्त लेफ्ट साइड बघतो, राईट साइड पण बघ.
हा
स्टार्टर्स.
बोल पटापट, काय काय खायचं आहे?
हा काय दिले? पुली मिरची का?
पोली मिरची
सुरमई पुली मुंची, पुली मुंची. असं भेटत असलं भेटतंय
<laughs> मलायचे माझे भेटतात.
दाखवून शेजारी राहतो.
आपण काय काय ऑर्डर केले सांग पटापट.
हा दाखव बुक.
<laughs> भूक कशाला पाहिजे तुला?
बांगडा मालवणी,
ए चल, बांगडा घेतले आपण, सुरमई कोंकणी,
सुरमई कोकणी आणि प्रॉन्स मालवणी.
प्रॉन्स मालवणी. वा, हे काय आहे?
सुरमई ना?
आणि दीदी तोंड का असं आकडे केलंय? सो राजाला थोबडो आता. जर का टेस्ट चांगली नसली नाही, पण आले तर एकदम मस्त प्रॉपर. रेडवाला तर मला वाटतं छान असेलच.
मला हे पटतच नाहीये मुळात.
आपण असं फ्रायवाला मागवलं.
फ्रायवाला हवं ते ना.
नाही रे, छान आहे, ग्रेव्ही छान लागेल खरं. खाऊन बघा तुम्ही, खाऊन बघा आणि मग बोला.
तेच सांगत होती ना मी, एक ते मागूया.
इकडेच येत नाही.
राज गुटखा गेलास.
हो, दोनदा. हे बघा.
टेस्ट केलं तुम्ही, कसं लागलंय?
प्रॉन्सचे
प्रॉन्स चांगले आहे. राज साहेब सांगतील आता. राज लाल आणि हिरवा रस्सा सगळा मिक्स करून खातोय सा.
तू टाकलंस.
सुक काय दादा काका इग्नोर मारला.
ब्रो म्हण ब्रो.
हे ब्रो.
तो नाही, त्या सरांना बोल. याला बोल, याला बोल. सांग सर. हा, तू काय पावलासारखं बघत बसलास?
सांगा तुला तर ऐका नाही आला.
सर्व काय, सर्व बोलत असतील. आजारी आजारी कावीळ झाली नॉनव्हेज खाल्लं.
दे 500 रुपये काढलेस की घरी ठेवले?
हुलाहुल करतोय. सो गाईज, आमचं जस्ट जेवण झालंय. राज, कसं वाटलं तुला? आता रिव्ह्यू काय देशील, म्हणजे 10 पैकी किती देशील तू?
मला वाटलं ते एकदम फ्राय बी करून येईल, पण तसं नाही, पण ग्रेव्ही.
ते जाऊ दे, तू 10 पैकी किती देशील ते सांग.
10 पैकी then 8-9.
8 9? Oh my God, म्हणजे जेवण ठीक होतं, व्यवस्थित होतं. 8 9. झाली झोप झाली तुमची? दोघांना पण शुद्ध नाही. 1.5 तास झाली नुसते झोपलेत नाही, घोरतायत मोठ्या मोठ्या.
हे बघा कुठं.
भाऊ भाऊ, कुठे आलो आपण?
हॅलो. घरी, घरात होय का स्वप्नात?
सो गाईज, फायनली आम्ही पुण्यात पोहोचलोय. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता खूप झोप आली आणि सगळं दुखायला लागलंय अंग विंग. सो चलो, bye bye, take care, good night, bye.